नर्मदे या ठिकाणी बघा, मी आत्ता ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी आहे ते लक्कडवन जंगल आहे. या जंगलामध्ये हे संपूर्ण एक घनदाट जंगल आहे. ह्या घनदाट जंगलामध्ये आणि घनदाट जंगलातून मी आहे ना असा चालत चाललेलो आहे. या ठिकाणी आहे ना आत्ता तरी सध्या एकटा आहे. आणि इथे आहे ना आपल्या आहे ना वन्य जनावरं वन्य जनावरांची पण भीती आहे या ठिकाणी. कारण रात्रीच्या वेळेस जास्त रात्र झाली ना थोडी भीती असे, दिवसाचं एवढं काय वाटत नाही. कारण आपल्याला सगळ्या ठिकाणी असे आहे ना एक बोर्डला लावलेले आहे नर्मदा परिक्रमा मार्गाचे. आणि आपण ज्या ठिकाणी आता सकाळी निघलो, आज आपल्याला आजचा दिवस आहे ना जो एक दोन हजार सव्वीसचा दिवस आहे, प आपल्याला दोन हजार पंचवीस गेलेलं आहे. काल आपल्याला रतनपूर या ठिकाणी होतो आपण आणि दोन हजार पंचवीसचा तो दिवस कालचा गेला आणि सव्वीस आज आपण अशा जंगलातून आपण महान न मैयाचं मैयाला घेऊन परिक्रमा करतो आहे. आणि ते दोन हजार सव्वीस आणि पंचवीसमध्ये आणि माझ्या जीवनातले एक खरोखर अत्यंत खुशीचा दिवस आहे, एक पुण्याचा दिवस आहे आजचा. आणि मी ह्या पुण्याच्या दिवसात भैरवनाथाचं पण आहे ना गुहेत जाऊन दर्शन केलं. भैरवनाथाची एक गो भैरवनाथाची गुफे गुफेमध्ये भैरवनाथ आहे. आणि असा घनदाट जंगलामध्ये, पूर्ण घनदाट जंगलात आहे, जिथे आपण शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटर एवढा परिसर पस परिसर आहे, परिसराच्या संपूर्ण घनदाट जंगलात आहे. आणि हे पहा, या घनदाट जंगलामध्ये मी जाऊन भैरवनाथाचं दर्शन घेतले त्या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी मी आहे ना आपण एक या येताना आपण जे आपण याचं खेडापती हनुमान खेडापती हनुमानांचे पण दर्शन घेतले. आणि आपल्याला मध्ये रस्त्यात पण खेडापती हनुमान लागले. आणि जयंती माताचे पण आहे ना तिथं जयंती माताचे पण दर्शन घेतले. आणि तिथं आपल्याला बालभोग आणि भोजन प्रसादी होती, पण मी बालभोग सकाळी लवकर आल्याच्यानंतर बालभोग घेऊन निघलो त्या ठिकाणावरून. आणि बालभोग घेतल्याच्यानंतर मी पुढे एकोणीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती ह्या लक्कनवड जंगलात चालण्यासाठी निघालो या ठिकाणी. आणि ह्या जंगलातून मी आत्तापर्यंत तीन वाजलेत चालत आहे. सकाळी निघले साडे दहा वाजता, दहा सव्वा दहाला आत्तापर्यंत चालतो आहे. या ठिकाणी अजूनही मला सहा किलोमीटर अंतर आहे या जंगलामध्ये, या जंगलातून चालण्यासाठी. आणि पहा, नर्मदा परिक्रमा अशी जंगलमार्गे चालते. खरोखर अत्यंत अभिमान वाटतो मला. आणि हे जे मी ज्या परिक्रमा पंचवीस आणि सव्वीसची घेतलेली आहे या ठिकाणी या जंगलामध्ये, आणि या जंगलामध्ये चालत असताना आज मला इथे ना जनावरंसुद्धा आहेत. आता इथे सर्व जनावरांचे ना एक आपण शेण म्हणतो ना इथे, कारण इथे राहतात जनावरं या ठिकाणी. हे पहा नर्मदे हर. हे अरे या ठिकाणी बघा आपण आहे ना, हे आहे ना लक्कनवड जंगलात आहे, लक्कडवन जंगलात आहे या ठिकाणी. आणि आपण जंगलातून चाललेलो आहे या ठिकाणी. आता हा संपूर्ण जंगल परिसर आहे, घनदाट जंगल परिसर आहे. ह्या घनदाट जंगलातून आपण चाललेलो आहे. आणि ह्या ठिकाणी एक न नशिबाने मी त्या ठिकाणी ह्या जंगलात आहे आणि ह्या भूमीत आहे. ही जी आहे खंडवा जिल्हा आहे, खंडवा जिल्हा आणि एम पीमध्ये मध्य प्रदेश एम पी या ठिकाणी आहे खंडवा जिल्हा. आणि एक असा आपल्याला जो पगदंडी मार्ग आहे हा जंगलातला, ह्या पगदंडी मार्गे मी आहे ह्या जंगलातल्या. आणि असं जंगल आहे या ठिकाणी आपण जे पाहतो ते हे हे जंगल आहे, आपण बघू शकता. मी जयंती माताचं दर्शन घेतल्याच्यानंतर पुढे आहे ना आलो आहे आणि मला जायचं या ठिकाणी जी पामाखेडी, हे जे जंगल आहे पामाखेडी लक्कडवन जंगल आहे. या जंगलामध्ये आहे ना एक सुंदर असा माझा जंगलचा नर्मदा परिक्रमा प्रवास आहे. परिक्रमा ज्यावेळेस मी जे करतो ना, हा सुंदर असा माझा जंगलचा जंगल प्रवास आहे हा. या जंगलात आहे मी या ठिकाणी जी माझी परिक्रमा या मार्गे चाललेली आहे, जी नर्मदा परिक्रमा जी जंगलातून चाललेली, हा जो नशीब ज्याला आहे तो पायी जो परिक्रमा करतो त्यालाच हे नशीब आहे या जंगलातून. आणि कितीतरी जंगल मी कितीतरी असे पर्वत पार करून आलेलो आहे. पर्वत, विंध्य पर्वत, मांधाता पर्वत, या ठिकाणी आपण सातपुडा पर्वत, सातपुडा पर्वत केले पार. शूलपाणी झाडी आहे, कापरमाळ आहे, शूलपाणी, कडीपाणी झाडी, म्हणजे कितीतरी असे आहे ना भरपूर भरपूर अजूनही कितीतरी आपल्याला आहे ना जंगल पार करायचं आहे. आणि ह्या जंगलातून आपली जी परिक्रमा चालणार आहे ह्या ठिकाणी. आणि आपण जे पाहतो ह्या जंगलामध्ये आपण, आणि ह्या जंगलामध्ये चालायचं पण आहे ना आपल्याला एक नशीब लागत या बा पाठीमागे पण आहे ना या ठिकाणी आपण पाहत असताना आपल्याला ह्या जंगलामध्ये आहे ना एकटाचे कोणच नाही आहे या ठिकाणी. आणि आपण पाहू शकता नर्मदे हर. हे बघा आता इथून खाली उतरायचं आहे आपल्याला ह्या ठिकाणी. आपण आता ह्या ठिकाणी खाली उतरणार आहे आणि ह्या जंगलात घनदाट जंगलात आहे आपण.
आपण या ठिकाणी आपण तुम्हाला आहे ना थोडं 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 थोडे दाखवत चालणार आहे मध्ये मध्ये, आणि उतरायचे पण रस्ते दाखवणार आहे. संपूर्ण आपण ज्यावेळेस घनदाट जंगलात येतो त्यावेळेची जी वाट आहे ही संपूर्ण घनदाट जंगलातली आहे, आपण पाहू शकता. हे बघा, हे असं आहे, हे बघा, हे माता नर्मदा आई माझ्या संग आहे, त्याच्यामुळं मी चाललेलो आहे या ठिकाणी. आई आहे आणि चालण्यासाठी आहे ना थोडासा कठीणच रोड आहे आणि घनदाट जंगल आहे. अशा जंगलातून आपली नर्मदा परिक्रमा आहे, नर्मदा आपल्या परिक्रमेची वाट आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नर्मदा परिक्रमा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला अशा काही गोष्टीतून जावं लागतं का आपण किती वर्ष ही परिक्रमा करणार, एक तीन वर्षे ची असते, एक आपल्या याच्यावरती असते परिक्रमा किती याचा संकल्प घ्यायचा. या ठिकाणी बघा आपण खाली उतरलो, ह्या संपूर्ण खाली वर वरून उतरून आलो आहे. आता घनदाट खाली आहे ना, झाडीमध्ये आलेलो आहे आणि या झाडीमध्ये आपण या ठिकाणी आलो आहे आणि संपूर्ण अशी एक झाडी आहे, या झाडीत आहे मी. हे पहा या ठिकाणी आपण पाहू शकता, हे संपूर्ण अशी झाडी आहे. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे ना जे विळू कापायचं आहे ना इथं काम चाललेलं आहे. छोटे छोटे असे ना बंडल तयार करून ठेवतात या ठिकाणी. जे जंगलामधले आहे ना एक विळूची तोड चालू आहे आणि हे जंगल तोडण्यासाठी विळूची तोडला परमिशनच घ्यावं लागतं. हे परमिशन घेऊनच तोड चालू आहे या ठिकाणी, आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि आत्ताही या ठिकाणावरून कोणतरी गेलेलं वाटतंय या ठिकाणी, पण पाहतोय सध्या तरी आता मी एकटाच आहे. हे पहा या ठिकाणी पण तर हे तोड चालू आहे आणि आज एक तारीख असल्यामुळे इथे कोणी काही दिसत नाही, कारण आज आहे ना इकडे जरा सुट्टीचा दिवस आहे एक तारखेचा. असा आपला परिक्रमाचा जो मार्ग आहे या ठिकाणी, या ठिकाणावरून जो आता हे ज्या जंगलामध्ये ना पाणी नाही आहे, तुम्ही पाठीमागून जे परिक्रमावासी येतील त्यांना पण पाण्याची थोडी गैर गैरसोय, आत्ताच पाणी नाही आहे. आणि आपण जे पाणी असेल ते पाणी थोडंसं सोबत घेऊन चाललं तरी जमल जास्त प्रमाणात. ज्याला जड होत असेल त्याने काही इथं पाणी भेटतं आहे, मध्ये मध्ये पाणी आहे, पण ज्याला पाण्याची जास्त पिण्याची गरज आहे तर आपलं पाणी थोडं घेऊ शकतात. हे पहा, हे असं जंगल आहे या ठिकाणी पण पाहू शकता.
नर्मदे ए यार, या ठिकाणी आपण पाहू शकता हा जो ना जंगलाचा परिसर आहे, सर्व नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. या ठिकाणी मी आहे ना एक खैराचं झाड आहे या ठिकाणी आहे, खैराच्या झाडाच्या ठिकाणी आहे. आणि आपल्याला हा जो परिक्रमा मार्ग आहे संपूर्ण एकटाच आता ह्या परिक्रमा मार्गावरती मी, आणि बाकीचे परिक्रमावासी किती पुढे आहेत हे काय मला सांगता येणार नाही आहे. आणि पाठीमागे फक्त दोन चार परिक्रमावासी आहेत, ते आता बसले होते, ते उठले उठून आलेत का नाही हे पण मला सांगता येणार नाही. ह्या ठिकाणावरून काही गाड्या आहे याचा थोडासा नाही का हे जंगलाची थोडीशी वेळूची कटिंग चालू आहे म्हणून ट्रॅक्टर येत असं. आणि हा रस्ता थोडासा एक बनवलेला आहे मोठा येण्यासाठी. आणि हा जो भागामध्ये ह्या घनदाट जंगलामध्ये मी आज इथे आपल्याला एक पाणी पण आपल्याला ह्या जंगलामध्ये भेटलेलं आहे थोडंसं पि प्याय पिण्या प्यायला. ह्या ठिकाणी बघा आपण पाहू शकता. नर्मदे नर्मदे ठिकाणी मी आहे ना या जंगलामध्ये लक्कडवन जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये आहे ना अक्षरशः कोणच नाही आहे. या ठिकाणी मी आणि मैया आम्ही दोघं आहेत. इथे परिक्रमावासी परिक्रमावासी ह्या रोडने जातात. ह्या रोड आहे, ह्या ह्या रोडने जातात. अजून मला आहे ना ह्या जंगलामध्ये आहे ना, ह्याच्या घनदाट जंगलामध्ये ना मला काहीच असं काही दिसलेलं नाही आहे का इथे ह्या रोडने काय आहे म्हणून. म्हणजे हे घर पण नाही आहे, कुठंच काय नाही आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कुठेच काय नाही आहे, घर पण नाही आहे, कुठंच काय नाही आहे. आणि हे नर्मदा परिक्रमाच्या वेळेसच आपण पाहू शकता हे आपण करू शकतो, कारण मैया संघ आहे त्याच्यामुळं काही मला तरी अजून काही अडचण नाही आहे. या ठिकाणी मी आणि मैया आहे. हे पहा या ठिकाणी आपण बघू शकता. आणि माझा असा हा परिक्रमाचा मार्ग आहे. हा आपण हा जो एक घनदाट जंगलातून आहे, घनदाट जंगल आहे, ह्या जंगलामधून मी चाललेलो आहे आणि मैया आहे. आणि मला थोडंसं खाली चढ उतार पण आहे, खाली चढ पण लागतो, उतार पण लागतो, असे डोंगर पण लागतात. ह्या डोंगरातूनही चढायचं आहे. ह्या जंगलातून असं काय सरळ असा रोड नाही आहे, सपाटी अशी नाही आहे, कारण इथे मला असं काही दिसतच नाही आहे. ह्या घनदाट कीर झाडीमध्ये एकही अशी वस्तू घरं वगैरे काही दिसत नाही आहे. बघूया आपल्याला कुठपर्यंत असं जंगल लागतंय. भरपूर आतापर्यंत मी जे एक बावीस किलोमीटर मला तिथून होतं आणि ते बारा जवळजवळ आजचं माझं रनिंग आहे ना बावीस बारा एक कमीत कमी आहे ना पस्तीस किलोमीटर अंतरापर्यंत माझं रनिंग होऊ शकतो. आणि ह्याच ज्या जंगलामध्ये ना मी जात असताना जे झाड पाहतो ना आपण, हे संपूर्ण असं सुकलेलं झाड आहे, हे बघा. आणि मोरांचा आवाज येतोय मला या ठिकाणी, जो मोर वाजता मोरांचा आहे ना, मोर वानर असा या ठिकाणी आवाज येतोय मला. हे बघा, हे झाडाची कधी गॅरंटी आहे का ते खाली कोसळेल म्हणून? गॅरंटी नाही. हे पहा, या ठिकाणी एक आलेलो आहे मी. हे बघा, असा रोड आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी नर्मदा नर्मदा परिक्रमा मार्ग, पण ह्या मार्गे. आणि हे पहा, हे ठिकाण आहे आपलं जाण्याचं. आता आता थोडीशी नळी लागलेली, सपाट मार्ग आहे, सपाट. आता आपल्याला एक डोंगर चढायचा आहे परत, म्हणजे एक तिथून जे दाखवलं होतं सात किलोमीटर अंतरावरती, आणि मी जेव्हा निघालो म्हणजे मधून पगदंडीने त्यावेळेस सात किलोमीटर अंतर होतं या मार्गे. हे बघा, हा मार्ग आहे मला या ठिकाणी आपण बघू शकता. आणि ह्या जंगलामध्ये अक्षरशः कोणच नाही आहे, मी एकटा आहे आणि नर्मदा मैया माझी, आणि आम्ही दोघेजण आहेत या ठिकाणी. आपण हे पहा, हे बघा, हा नर्मदा परिक्रमा मार्ग, या मार्गे मी नर्मदे हर नर्मदे हर हर. या ठिकाणी बघा, एक मी ना आलो ह्या जंगलामध्ये आणि पोपट आहे ना, एवढे पोपट आहेत ना, भरपूर पोपट आहे. आता काय हिरवा कलर असताना आहे ना आपण आहे ना ब बघू शकत नाही या कॅमेऱ्यातून, पण आवाज आहे का, आवाज बघा, त्यांचा आवाज आहे या पोपटांचा. हे बघा, हे असं ठिकाण आहे, हा मार्ग आहे आपला. हे बघा, या ठिकाणी आपण या मार्गे आपण चाललेलो आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग आपला सुंदर असा मार्ग आणि सुंदर अशा मी लक्कडवन जंगलातून माझी परिक्रमा चालू आहे आणि दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या सॉरी नवीन वर्षाच्या दिवशी दोन हजार सव्वीसला माझी परिक्रमा चालू आहे. पंचवीस गेल्या वर्षी माझी परिक्रमा, गेल्या वर्षी मी उचललेली परिक्रमा आज या वर्षी पूर्ण होईल. मला तसं दोन वर्ष परिक्रमेला लागले म्हणायचं, म्हणजे पंचवीस आणि सव्वीस तसे दोन वर्षे, तसे आपले चार महिने रेसर. हे वा, आमच्या ह्या दगडा दगडातून आहे ना, दगडा दगडातून परिक्रमा आहे, मार्ग आहे हा दगडा दगडातून, आणि हा मार्ग आहे हे जंगलातून वर चढलो आहे. आता अजूनही किती वर चढायचे काही सांगता येणार नाही, पण आता आहे ना मला आहे ना, आणि किंवा किती जे परिक्रमा आहे ना, ज्यांनी खरोखर पायी केलेली खरोखर त्यांना या चढण्याचं आहे ना काहीच वाटत नाही, कारण खरोखर ज्यांनी पायी केलेली आहे त्यांना, आणि ज्यांनी गाडीने केलेली आहे ना त्यांना हा एवढा अनुभव नाही चढण्याचा, का हे त्यांना मला एवढं वर चढायचं का असे बोलणार, असं नाही की आपल्याला तेवढं वर चढावंच लागेल ज्यांनी खरोखर पायी केलेली त्यांनी. हे बा या ठिकाणी आपण नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे पहा, हे आपल्याला ह्या ठिकाणी ना आपण आहे ना हा येतो एक घनदाट असं जंगलात आहे, आणि असं थोडंसं घे ना थोडंसं सूर्यदेवता आपल्याला थोडंसं डोकून डोकून पाहतोय नवीन वर्षाच्या दिवसाची आपल्याला आहे ना शुभेच्छा देण्यासाठी थोडा डोकून डोकून पाहतोय, पण आपण काय त्यांना एवढं आहे ना घनदाट असल्यामुळं दिसत नाही. आणि आपण काय करतोय हे थोडं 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 ना असं वाटतं का थोडंसं काय ना जेव्हा असं वरती पाहिलं तर आभाळ दिसतंय आणि सरळ जर आपल्याला आहे ना काहीच दिसत नाही आहे, फक्त एक वाट आहे आणि आपल्याला हे पक्षी कोकताने दिसतात, पोपट आहेत, हे आहेत, मोहर आहेत, आणि वरती पाहिलं तर आभाळ दिसते आणि असं लांबून तो एखाद्या फटीतून असं पाहिलं दिसलं का हा गाव आलं वाटतं. पण आज भरपूर वेळ झाला आहे, सकाळीपासून जे सुरुवात केलेली आहे संध्याकाळ झाले या जंगलामध्येच आहे, आणि हे जंगलातच चालतोय, एकटाच चालतोय, हा एकटाच चालतोय, पाठी कोण नाही, पुढे कोण नाही, आणि फक्त पाणी खाण्यासाठी माझ्याकडं एकही अशी काही वस्तू नव्हती माझ्याकडे खायला, हा या ठिकाणी काहीच नव्हतं, एकटाच आहे. आणि माझ्याकडं काही नसताना मला मैयाच्या एका ठिकाणी मी आहे ना आपल्या खेडापती हनुमानचे ते नारळ होते, ते दोन नारळ फोडले, दोन नारळ घेतले आणि गूळ होता माझ्याकडे, गूळ आणि नारळ खाल्ला आज दिवसभर. एक नारळ संपूर्ण खाल्ला असेल आणि गूळ खाल्ला असेल, अजूनही थोडा उरलेला आहे या ठिकाणी, तो पण अजून थोडे किलोमीटर बाकी आहे, त्याच्यामुळं मी तो पण संपवणार आहे या ठिकाणी. आणि एकटाच असल्यामुळं मी कोणाला देऊ पण शकत नाही.
हे पहा या ठिकाणी असं हे जंगल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा या ठिकाणी आपण लक्कडवन जंगलामध्ये ना किती असं सुंदर असं आपल्याला भगवान भोलेनाथांचं आहे ना जे वारुळ आहे, या वारुळ आहे या ठिकाणी बघा आपण हे वारुळ ह्या जंगलामध्ये आणि आपल्याला नर्मदा परिक्रमा वाटेवरती अशी भरपूर अशी वारुळं भेटलेत या ठिकाणी. आणि आपल्याला काय हे हे जे आपली बॅग आहे ना खरोखर जड व्हायला लागली आता, कारण पस्तीस किलोमीटर झाले ती आपल्या खांद्यावरतीच आहे आणि मानेवरतीच आहे ती. कारण लय वेळ काय बसलेलो नाही, लय वेळ काय थांबलेलो नाही आहे या ठिकाणी, कारण थांबायला वेळच नाही एकटा असल्यामुळे ना कोणासंग बोलणार, कारण एकटा होतो, लवकर पोचलं पाहिजे. त्याच्यामुळं बॅग आहे ना आता जड होते. पस्तीस किलोमीटर म्हणजे काय बॅग खांद्यावर घ्यायची, जास्त दहा मिनटं उतरवली असेल. आणि या ठिकाणी चालतोय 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 आणि आता मला इथून जे आहे ना पामाखेडी गाव आहे ना हे दोन किलोमीटर दाखवते ह्या ठिकाणावरून, दोन किलोमीटर अंतर दाखवते. आणि आता मी जवळजवळ हे चाललेलो आहे ह्या घनदाट जंगलातून आता बाहेर पडत आहे थोडा थोडा थोडा. आणि एकटा असल्यामुळं थोडंसं एक एकट्याला थोडंसं का असं भीतीचं पण वातावरण होतं, कारण एकटा आहे किती केलं तर कोणच नाही आहे. पाठी बघा असं सगळीकडून इकडूनही बघा कोणच नाही आहे आणि थोडंसं भीतीचं पण वातावरण होतं. पण काय थोडंसं मैया साथ आहे, मैया संघ असल्यामुळं माझं कमीत कमी आहे ना एक सत्तर ते ऐंशी टक्के घाबरत नाही, एक दहा वीस टक्केच थोडंसं धाकधूक राहते, पण नाही मैया संघ आहे या ठिकाणी. आणि असे एक पगदंडी मार्ग आहे, या पगदंडी मार्गावरती चाललेलो आहे. हे पहा उंचच्या उंच झाडं असतात अशी, हे सगळं असं उंचच्या उंच झाडाचं जंगल आहे एक आणि सरळ पहा किती उंच झाड आहे. आणि इथं आपल्याला असे बोर्ड लिहिलेले आहे बघा, लक्कड कोटकी झाडी परिक्रमावासी केले अन्नक्षेत्र पामाखेडी मा नर्मदा सेवा कुटीर आश्रम नर्मदे हर जिंदगी भर. हे असे बोर्ड आहेत, त्याच्यामुळे ह्या बोर्ड असल्यामुळे ना हे असे असे बोर्ड लावलेले आहेत. असे आपल्याला एक इशारा बोर्ड त्याला बोलता येईल. आणि ह्या बोर्डावरती त्या बोर्डावरती खुणा याप्रमाणे आपल्याला चा चालायला लागतं. आपल्याला काय ह्या ठिकाणी आपण कोणताही असलं कोणी जरी परिक्रमा असेल नवीन, आणि मी काय पहिली परिक्रमा असली माझी आहे, पहिल्याच परिक्रमेमध्ये मी एकटा चाललो आहे, पहिलीच परिक्रमा आहे. आणि मी माझ्या पुणे जिल्हा आंबेगाव तालुका या ठिकाणावरून अवसरी खुर्द तांबडेमळा ह्या ठिकाणावरूनही मी एकटाच आहे. आणि त्याच्यामुळं इथे पण या जंगलात पण मी एकटाच आहे. नर्मदे.
नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा, मी आता आहे ना लक्कडवन जंगलामधून आहे ना, लक्कडवन जंगल आहे, या जंगलामधून आहे ना आत्ता मी आहे ना बाहेर आलेलो आहे. एक रोड लागलेला आहे मला, रोडवरती आलेलो आहे मी. आणि आज सकाळपासून आहे ना, सकाळपासून मी या जंगलात आहे ना, जवळजवळ मला आहे ना आज पस्तीस किलोमीटर अंतर होतं आणि भरपूर बावीस किलोमीटर एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलातून मी बाहेर पडत आहे आता. हे घनदाट जंगलातून मला आता हा असा रोड लागलेला आहे या ठिकाणी पहा. आणि मी संपूर्ण याच्यामध्ये या जंगलामध्ये एकटाच आहे. मी माझ्या गावातून सुद्धा एकटा आहे. नर्मदे नर्मदे यार. जंगलातून मी बाहेर आल्याच्या नंतर हवेवरती आलेलो आहे ना. हवेवरून आहे ना आपल्याला जे आहे ना तर एक हवेवरती आले सातशे मीटर अंतरावरती आहे ना आपल्याला आहे ना एक नर्मदा कुटी आश्रम आहे या ठिकाणी. हा मोठा आश्रम आहे आणि नर्मदा कुटी आश्रममध्ये नर्मदे हा बा आहे का, हो हा आहे ना या ठिकाणी बघा, हा नर्मदा कुटी आश्रम आहे माझ्या उजव्या हाताला. या ठिकाणी आपण पाहत आहे नर्मदा कुटी आश्रम. या ठिकाणी आपल्याला हा जो आहे नर्मदा कुटी आश्रम या ठिकाणी हा एक कुटी टाईपच आश्रम आहे. नावाप्रमाणे मस्त कुटी बनवलेली आहे. या टाईप आश्रम आहे, मोठा आश्रम आहे. त्या ठिकाणी नर्मदा सेवा कुटी पामाखेडी परिक्रमा वासीय केले खाली या ठिकाणी बघा हा आश्रम आहे आपल्याला. हो, हा आश्रम आहे, खाली सेवा बघा नर्मदे.